Audio Jungle.
सरकारचा एकच मूलमंत्र आहे, खोटे बोला आणि रेटून धरा. मागील 10 वर्षापासून हे आपल्यासोबत खोटंच बोलत आहे, आपल्या सामान्य जनतेसोबत ते खोटंच बोलत आहे. मागील 10 वर्षापासून आपल्याला माहिती आहे की तानाशाही सरकारनं काहीच केलं नाही, लोकांवर फक्त अन्यायच केला आहे. बेरोजगाराचे प्रश्न असोत, काम शून्य. शेतकऱ्यांचे प्रश्न असोत, काम शून्य. महिलांचे प्रश्न असोत, महिलांवर अत्याचाराचे प्रश्न असोत, यांनी यासाठी काहीही केलेलं नाही आहे. पॉप्युलेशनची वाढ होत आहे, शेतकऱ्याला मालभाव त्याला देत नाही. शेतकऱ्यांसाठी कोल्ड स्टोरेज करायला पाहिजे, जेणेकरून विदेशामध्ये निर्यातीचं काम करायला पाहिजे, याच्यासाठी त्यांचं विजन पूर्ण शून्य आहे. या महायुतीच्या विरोधामध्ये राहुल गांधी आणि आमचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या मार्गदर्शनात आम्ही हे चिखलफेक आंदोलन इथं करत आहोत. आपल्याला माहीतच आहे, आपल्याला तांदळाला मोठं करायचं असेल तर आपण त्याच्यापूर्वी चिखल करत आहोत. चिखलातूनच आपण तिथं बीज टाकून आपल्याला तांदळाचं उत्पादन करत असतो. या महायुतीला आपण चिखल माखून त्यांचा चिखल करून त्यांचे ते आपले जे मुद्दे आहेत, पेपरफुटीचे मुद्दे आहेत, बेरोजगाराचे मुद्दे असोत, शेतकऱ्यांचे किसानांचे मुद्दे असोत, तर ते आपण सगळे थांबून या देशाला कसा विकसित करता येईल, कसा तांदूळ मोठा करता येईल, याकरिता आपण हे चिखल फेक आणि चिखल या चिखलामध्ये या सरकारला आपण दडपण्याचं काम आपण करत आहोत, जेणेकरून सगळी जनता जागरूक होईल आणि जागरूक झालेलीच आहे. येणाऱ्या 4 महिन्यामध्ये दिसेलच या बदलची सुरुवात या भंडारा आणि गोंदिया.